नमस्कार मंडळी, मी अर्चना. मी आज पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहे तुमच्यासमोर. त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मल्चिंग पेपर हा मी का टाकतोय आणि त्याचे फायदे काय. थोडक्यात मी तुम्हाला ते सगळं ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. बघा, आमच्याकडे आज सकाळी सकाळी हे मल्चिंग पेपर टाकण्यासाठी माणसे आलेली आहेत. किती छान हे लोक मन लावून त्यांची कामं करत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा थकवा येत नाही. खरंच खूप प्रसन्न वाटते त्यांच्याकडे बघितल्यानंतर. अतिशय छान आणि योग्य पद्धतीने ते त्यांची कामे पार पाडत आहेत. मल्चिंग पेपर टाकण्यासाठी त्यांची प्रोसेस चालू झाली आहे. पाऊस पण येत होता, पावसात थांबलेली. आणि बघा, हे पावसात काम करतायत. म्हणजे जो माणूस शेती करतो त्याला ऊन, वारा, पाऊस काहीही लागत नाही. त्यांच्यासाठी महत्त्वाचे असते ते फक्त काम आणि वेळ. खरंच किती कष्टाळू असतात ना. मी तुम्हाला पुढे मल्चिंग पेपरचे फायदे वगैरे सगळं सांगितलेलंच आहे. त्यांची एक एक प्रोसेस चालू झालेली आहे. खरंच खूप खूप खर्च वाचतो हा पेपर टाकल्यानंतर. तणनाशकांचा तर खर्च खूप वाचतो आणि थंडी आणि उष्णतांपासून सगळ्यात महत्त्वाचे संरक्षण खूप होते. पिकांची वाढ देखील चांगली होते. मी पुढे डिटेल्समध्ये तुम्हाला सगळे मल्चिंग पेपरचे फायदे देखील सांगितले आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मी अतिशय तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवलं आहे ते कशा प्रकारे आणि किती छान पद्धतीने काम करतायत, तुम्हाला बघायला भेटेलच. फक्त व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा.
शेतकऱ्यांची मेहनत कधीही वाया जात नाही, कारण खूप प्रामाणिकपणे हे लोक काम करत असतात आणि खूप कष्टाळू देखील असतात. बघा किती छान पद्धतीने काम करतायत. मल्चिंग पेपर म्हणजे काय? मल्चिंग पेपर हा एक प्रकारचा आच्छादनासाठी वापरण्यात येणारा कागद आहे, जो झाडांच्या भोवती जमिनीवर टाकला जातो. याचा उपयोग तण नियंत्रित करणे, मातीतील ओलावा टिकवून ठेवणे, रोगराईंपासून संरक्षण करणे आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी होतो. आता मी तुम्हाला मल्चिंग पेपरचे फायदे देखील सांगते. तण नियंत्रण, सूर्यप्रकाश झाकून तण उगवण्यापासून प्रतिबंध करतो. शेतात तणनाशकांची गरज कमी होते. मातीतील ओलावा टिकवतो. पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. सिंचनाची गरज कमी होते आणि पाणी वाचते. मातीचे तापमान नियंत्रित करते. उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार ठेवते. मुळांची वाढ चांगली होते. पीक उत्पादनात वाढ होते. जसे की तण व कीटकांचा त्रास कमी झाल्यामुळे झाडांची वाढ चांगली होते आणि उत्पादन वाढते. मातीची धूप थांबवते. पाऊस किंवा पाण्यामुळे माती वाहून जाण्यापासून संरक्षण करते. माती मऊ आणि स्वच्छंद राहते. माती घट्ट न होता हवादार राहते. त्याचप्रकारे किडींचे नियंत्रण देखील होते. जसे की काही रंगांचे सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपर कीटकांना दूर ठेवतात, जसे की अळी, माशी वगैरे. फळे व भाज्या स्वच्छ राहतात. जमिनीला न लागल्यामुळे फळे भाज्या स्वच्छ आणि रोगरहित राहतात. सेंद्रिय आणि जैव जैवविघटनशील पर्याय उपलब्ध. पेपर मल व बायोडिग्रेडेबल असतो. नैसर्गिकरित्या विघटित होतो आणि जमिनीला पोषण देतो. खतांचा कार्यक्षम वापर देखील होतो, जसे की खतांची नासाडी कमी होते, कारण ते मुळापर्यंत राहतात. आता मल्चिंग पेपरचे देखील प्रकार आहेत. ब्लॅक मल्चिंग पेपर तो जास्त तण आणि नियंत्रित नियंत्रण आणि माती गरम ठेवण्यासाठी होतो. सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपर कीटक नियंत्रणासाठी आणि प्रकाश परावर्तित करण्यासाठी होतो. आणि बायोडिग्रेबल डिग्रेडेबल पेपर पर्यावरणपूरक व शेतीस पोषणदायक असतो. आता तो कोणत्या पिकांसाठी उपयुक्त आहे? जसे की टोमॅटो, मिरची, वांगी, स्ट्रॉबेरी, कलिंगड, फुलशेती, औषधी वनस्पती आणि भाजीपाला. मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये मल्चिंग पेपर कसा अंथरायचा, तो कोणत्या प्रकार कुठल्या पिकासाठी योग्य आहे ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तुम्ही बघू शकता.
मल्चिंग पेपरचे फायदे. मल्चिंग पेपर शेतीमध्ये वापरल्याने अनेक प्रकारचे फायदे होत असतात. हे पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेती अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी उपयुक्त ठरते. मुख्य फायदे: तण नियंत्रण, पाण्याची बचत, मातीचे तापमान नियंत्रण, कीटक आणि रोग नियंत्रण, पीक उत्पादनात वाढ, स्वच्छ फळे व भाज्या, खतांचा योग्य वापर, मातीची धूप थांबवतो, जैविक पर्याय उपलब्ध असतात. श्रम आणि वेळ वाचतो. श्रम आणि वेळ कसा वाचतो? तर तण काढणे आणि वारंवार पाणी देणे कमी होते. म्हणजेच निंदणी, खुरपणी. शेतकरी त्याला निंदणी आणि खुरपणी बोलतात. ते आपण स्किप करूयात. निंदणी आणि खुरपणी हा पेपर टाकल्यानंतर करावी लागत नाही. त्यामुळे आपला वेळ खूप वाचतो आणि आपले श्रम देखील वाचतात. आणि खतांचा योग्य वापर कसा होतो? तर खतं थेट मुळांजवळ राहते आणि त्यांचा नाश होत नाही. सिल्वर मल्चिंग पेपर हा कीटकांना दूर ठेवतो आणि फळेभाज्यांवर डाग देखील पडत नाही. भरपूर पिके अशी आहेत, फुलशेती, औषधी पिके. आता रिलॅक्स टाईम झाला आहे आणि ते लोक चहा पित आहेत. भरपूर काम करून थकलेत. त्यानंतर त्यांनी चहा आणि बिस्किटांचा आस्वाद घेतला. छान गप्पा गोष्टीही केल्यात. सगळे कसे मिळून मिसळून काम करतात ना, आणि ते पाहायला देखील आनंद होतो. कुठल्याही कामाचा थकवा येत नाही त्यांना. थोडा वेळ ते रिलॅक्स झाले. त्यानंतर ते पुन्हा कामाला लागले. पेपर टाकल्यानंतर बघा ना किती छान ते वावर दिसतंय. शेत अगदी बघण्यासारखं झालंय. माझा हा व्लॉग आवडला असेल तर लक नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन व्लॉग तयार करून तुमच्यासमोर दाखवत जाईल. धन्यवाद.